मिनी ब्लॉगला सुरुवात करते. तर वेल्वेटच्या नऊवारीला खूप छान असा रिप्लाय, त्यात बरेच कलर, बरेच डिझायनिंग कॉम्बोमध्ये तुम्ही पाहिला असेल. खूप सारे कलर आहेत, पण सगळ्यात जास्त मागणी आहे ते जे धनश्रीची बनवले ते पिंक कलर, त्यानंतर आहे वाईन कलर, ग्रीन, रेड, सगळेच आहेत. तू खूप असे मी व्हिडिओ बनवलेत, ते तुम्ही चेकआउट करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये काय वेगळं आहे, कॉम्बोमध्ये नेहमी आपण सेट करतो मुलांसाठी, आईसाठी आणि बाबांसाठी, पण ह्यामध्ये फक्त आई आणि दोन्ही मुलींसाठी खूप सुंदर असा हा कॉम्बो केला आहे. नॉर्मल जसा शिवते तसं ब्राह्मणी हा अखंड नऊवारी आहे आणि मी जे लेस डिझायनिंग करून घेतले तेच लेस वापरले. त्यांना थोडासा हेवी लुक हवा होता, तर टिकली वर्क असं त्याने ब्लाऊजला मला सांगितलं होतं, पण मी त्यांना सांगितलं की हा थोडासा वर्क जो धागा वर्क आहे आणि पूर्ण भरलेला खूप छान लुक येतो, तर थोडंसं बजेटमध्ये थोडंसं कमी जास्त होत होतं. ऑरल त्यांनी पूर्ण ऑर्डर दिल्यानंतर बजेट व्यवस्थित बसलं. मग त्यानंतर मी हा डिझायनिंग करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्यासाठी फुल ब्राह्मणी नऊवारी बेल्ट आणि जो जसा रेग्युलर आहे तोच पॅटर्न ब्लाऊजमध्ये सुद्धा खूप सुंदर असं डिझायनिंग केले. पफ स्लीव बोलतात, म्हणजे जे फुगे बाही आहे ते आपण पाहतो लहान मुलीच्या ह्याच्यासाठी नऊवारीवरती ते केलं आणि जे आई आहे तिच्यासाठी सिम्पल असा ब्लाऊज केला, पण प्रिन्स कट आणि बॅक हुक अशी ही खास डिझायनिंग आहे. ह्याच्यामध्ये छोट्या मुलीसाठी मला काहीतरी वेगळं करायचं असं चाललेलं, तर मी त्यांना बोलले तुम्ही फ्रॉक पाहिला, मी त्यांना बोलले की काय करायचं आहे हिला, तर पपाला आपण फुग्यांचं स्लीव केलं, ही पण आठ का दहा वर्षाची आहे. ऑलरेडी तुम्ही तिच्या आजीला व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, जेव्हा मी मुंबईला जाऊन दादरला ते पार्सल दिलं होतं. फ्रॉकचं तुम्हाला दाखवते. लहान मुलांसाठी जेव्हा डिझायनिंग करतो त्याचे टिकल्या किंवा आतला कपडा किंवा काही त्यांना असं अंगाला घासल्यानंतर रॅशेस येतील असा प्रकार तो आधी खूप लक्ष देऊन पाहावं लागतं. हेही ह्याच्या कामाचा एक भाग आहे. आम्ही डिझायनिंग केलं, दिसायला खूप सुंदर असेल, पण त्या मुलाला किंवा मुलीला ते घालताना काय त्रास झाला तर तो ड्रेस आपणाला त्याच क्षणाला काढावा लागतं, मग मूड खराब होतो. हे मी सविस्तर बोलून घेते. नऊवारी शिवायचं का, तर त्यांनी सांगितलं नको, आपण वन पीस शिवूया, आंब्रेला नको, सिम्पल असा आपण प्लेटेडवाला फ्रॉक वन पीस करूया. तर हा असा प्लेटेड मी फ्रॉक शिवला आणि समोरच्या भागाला पॅच लावला आहे, साईडला वरती नाड्या आहेत त्याला लूप केलं आहे आणि त्या हेवी वर्क जो आहे तोच कपडा मी तिथं वापरला आहे. बॅक साईडने तुम्ही पाहू शकता सिम्पल असा राऊंड गळा आहे आणि कुठेही हुक नाही आहे, तर कुठलाही त्रास होणार नाही. आता मेन आहे ब्लाऊजचं डिझायनिंग. ब्लाऊजमध्ये खूप जणांना असं डाऊट असतं की हा ब्लाऊज ह्याच्यावर सूट होईल का, हा ब्लाऊज ह्याच्यावर तर होणार आहे, अदरवाईज तुम्ही सात आठ कुठल्याही साड्यावरती हा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. मल्टी कलर आहे, ह्याची एम्ब्रॉयडरी खूप खास आहे, दिसायला एकदम छान आहे. ह्याच्यामध्ये orange, pink, green, white, black, bottle green, पर्पल सगळे कलर ह्या ब्लाऊजच्या सेटमध्ये आहेत आणि फिनिशिंग तुम्ही वर्कचं पाहू शकता, खूप छान आहे. त्यामुळे ह्याचे रेटमध्ये फरक असतात, कारण थोडंसं फिनिशिंग नसेल आणि ते थोडंसं असा वर्कमध्ये जे ज बोलतात ना प्लेन हात असं असणं गरजेचं असतं आणि जरा जाड आणि हे असेल तर त्याचं वर्कचं जे आहे ते खूप असं उठून दिसत नाही. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देते. तुम्ही ब्लाऊज पाहू शकता, बॅक साईडला कुठंही प्लेन असा कपडा ह्याच्यात तुम्हाला दिसत नाही आहे. मागचा पंचकोनी केला आहे आणि हा फ्रॉक ब्लाऊज असा हा कॉम्बो केलेला आहे. कोणासाठी केला आहे काय तो मेन व्हिडिओ चेकआउट करा. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच ही ऑर्डर भेटेल.